ST bus नियंत्रणाबाहेर, पावसामुळे झाडाखाली थांबलेल्या दोघांचा मृत्यू, एक जखमी. नाशिक पुणे महामार्गावर उपनगर या ठिकाणी सोमवारी दुपारी झालेल्या अपघातात दोन जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. संतोष एकनाथ संसारे आणि रुपाली सचिन काळे या दोन जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. संतोष संसारे हे सुंदरबन कॉलनी, जुना अखंड हॉस्पिटल, लेखानगर, सिडको येथील रहिवासी होते, तर रुपाली काळे जेल रोड येथील गोदावरी सोसायटीमध्ये राहत होत्या. याबाबत अधिक माहिती अशी की सोमवारी दुपारी 2 वाजेदरम्यान जोरदार पाऊस सुरू असल्यानं काही जण नाशिक पुणे महामार्गावर नाशिकहून येताना उपनगर सिग्नलपूर्वी पाऊस सुरू असल्यानं दर्गासमोर वळणावर झाडाखाली काही क्षण मोटारसायकल बाजूला उभी करून थांबले होते. अचानक नाशिकहून येणाऱ्या महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या अर्नाळा शिर्डी बस क्रमांक MH 20 BL 3254 ही नाशिकहून येताना आर्मी गेट समोर नियंत्रणाबाहेर गेल्यानं बस थेट वळणावर भिंतीला धडकली. या दोन जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून रुपाली हिचा पती सचिन हे जखमी झालेत. बस चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे.